Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंदापूर शहरात वाहतूक पोलिसांकडून बेशिस्त वाहनांना जामर लावून कडक कारवाई. इंदापूर शहरातील I college समोरील तसेच कोर्ट परिसरात विविध ठिकाणी वाटेल तशी बेशिस्तपणे वाहने उभी करण्याचे प्रमाण वाढू लागले होते. वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी होत असे. त्यामुळेच आता रस्त्यात बेशिस्तपणे उभी केलेली वाहने यांना जामर लावण्याचा कडक निर्णय घेतला असून आज इंदापूर शहरातील I college परिसर, कोर्ट परिसर या भागात बेशिस्त वाहनांवर कडक कारवाई इंदापूर वाहतूक पोलिसांनी केलेल्या बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्यांना आळा बसणार आहे. शहरातील कोर्ट परिसर व I college समोरील बेशिस्त पार्किंगची नागरिकांना सवय झाली होती. वाहने रस्त्यावर व दुकाने पार्किंगमध्ये ही मुख्य शहरातील परिस्थिती. आता हेच प्रकार शहरात रोड कडेला असलेले हॉटेल, हॉस्पिटल, ऑफिस समोर वाहने बेशिस्तपणे पार्किंग केली जात होती. त्यातून वाहतूक कोंडी वाढू लागल्याने वाहतूक पोलिसांकडून कारवाई केल्याचे पाहावयास मिळाले. केवळ दुचाकी वाहनांवरच नव्हे तर रस्त्याच्या कडेला बेशिस्तपणे लावलेल्या चारचाकी वाहनांवर देखील जामर लावून कारवाई करण्यात आली. वाहनांवर कारवाई झाल्याने आता शहरात शिस्त लागू शकते असेही नागरिक बोलत आहेत. शहरात रोड कडेलाच मुख्य आठवडी बाजार, I college, court, दवाखाने, हॉस्पिटल, हॉटेल्स, विविध फळांचे स्टॉल आहेत. शहरातील ठिकाणे नेहमीच गजबजलेली असतात, परंतु या ठिकाणी आलेले नागरिक ही वाहने रस्त्यावर बेशिस्तपणे लावून निघून जातात. चहा टपरी, फळ विक्रेत्यांच्याही गाड्या असतात, त्यामुळे त्यामुळे ट्रॅफिक जाम होत असे. असा प्रकार S T stand, I college, court परिसरात सातत्याने घडत होता. त्या ठिकाणी नेहमीच पोलिसांनी धावपळ करून वाहतूक सुरळीत करून घ्यावी याकरिता अनेक दिवसांपासून विविध संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. रोडवरील अतिक्रमणे काढण्याची जबाबदारी ही नगर परिषदेची व सार्वजनिक बांधकाम विभागाची असते. ही अतिक्रमणे काढणे गरजेचे आहे, परंतु ही अतिक्रमणे कधी निघणार हा मुख्य प्रश्न आहे. फळांच्या गाड्या, इतर वस्तू विक्री करणारे ठाण मांडून अतिक्रमणे केलेली आहेत. वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केल्याने आज शहरात पाहावयास मिळाल्याने नक्कीच बेशिस्त वाहनांना आळा बसणार आहे. शहरात रस्त्यावरच वाहने लावली जाऊन वाहतुकीला अडथळा निर्माण केला जात होता. दुचाकी वाहने, चारचाकी वाहनांना जामर लावून दंड वसूल केल्याने पोलिसांनी केलेल्या कडक कारवाईमुळे शहरात शिस्त लागू शकते हेच आजच्या कारवाईमुळे दिसून आले. ही कारवाई इंदापूर पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक श्री दिलीप पवार साहेब, पोलीस हवालदार Gaikwad, police constable Shingale, police constable Khade, police constable Arne, police constable Narade, police constable Shinde यांनी केली. त्यामुळे नागरिकांनी बेशिस्त वाहन पार्किंग कराल तर कारवाईला सामोरे जावे लागेल. त्यामुळे वाहन पार्किंग करताना काळजी घेऊन व आपले वाहन पार्किंगमुळे वाहतूक कोंडी होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे.
Vishwa twenty four news करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.